डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदना करतो. आज मी ॲडव्होकेट दिलदार सिंग जुनी, मी महाराष्ट्र सिख सिकलीगर स संघटनाचा प्रवक्ता म्हणून निवडून आलतो. त्याच्यानंतर आज आमची पुणे येथील पुणे जिल्हा सिख सिकलीगर संघटनाची निर्माणता झालेली आहे, सक्सेस झालेली आहे. ह्याच्यामध्ये जेवढे काही पधिकारी पदाधिकारी आहे, निवडून आलेले आहेत, ते आम्ही सर्व आमचा सगळ्यात पहिला हा प्रयत्न राहणार आहे की आमच्या समाजामध्ये जे अ, लपलेलं जे लहान पोरं आहेत, जे काही टॅलेंट आहे त्याच्यामध्ये ते टॅलेंट आम्ही त्यांचं टॅलेंट शोधणार आणि ते कोणत्या टॅलेंटमध्ये त्यांचं को कुठल्या स्पोर्ट्समध्ये आहे की स्विमिंग असू, क्रिकेट असू, ते टॅलेंट आम्ही शोधणार आणि त्याला कसं प्रकारे उभारता येईल आणि त्याला पुढं कसं नेता येईल ह्याच्यात मग आमचा सगळ्यात जास्त जोर असणार आहे. आणि दुसरे दुसरं गोष्ट अशी की जो आज आमचा सिकलीकर समाज हा ज्याचा ज्या दृष्टिकोनाने त्याकडे पाहिला जातो, ज्या दृष्टिकोनाकडे त्याला चोर किंवा अ, गुन्हेगारच्या क्षेत्राने पाहिला जातो, त्यांना रोजगार उपलब्ध आमच्या त- तर्फे रोजगार आणि त्यांना कसं या गुन्हेगारी क्षेत्र सोडून त्याला आमच्या अ, चा- चांगल्या वर्तणूकमध्ये आणलं जाईल ह्याच्यासाठी आमची ही संस्था जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. कारण की आम्हाला आज सिकलीकर समाजांना हे पूर्णपणे स्वातंत्र्य तर मिळालेलं आहे, शहात्तर वर्ष झाले, परंतु आत्ता पण आम्हाला सिकलीगर समाजांना अ, बाहेर अ, फिरता नीट येत नाही आहे.
आम्ही स्वतंत्र झालो नाही.
त्यांना अ, त्यांनी किरपाण ठेवले की त्यांना श आर्म्स ॲक्टमध्ये अरेस्ट केला जातो. पोलिस त्यांना अ, वाईट दृष्टीने बघतात, त्यांना दुसऱ्या नजरेने बघतात. तर आम्हाला हा दृष्टिकोन कसा चेंज करता येईल व त्यांचे अ, पोरांना कसं वाढवून चांगल्या पोझिशनवर आमदार, खासदार या कुठल्या बी एज्युकेटेडमध्ये, स्पोर्ट्समध्ये कसे घेऊन जाता येईल, त्याच्यासाठी आमच्या सगळ्यात जास्त प्रयत्न असणार आहे.
कुठल्याही पदवर.
बस एवढे दोन बोल.